नमस्कार, चला तर आज आपण अंडा भुर्जी बनवणार आहोत. त्यासाठी मी हे बघा मीडियम साईजचे तीन कांदे कापलेले आहे, तीन अंडे घेतलेले आहे. इकडं कढई तापायला ठेवलेली आहे, त्यात आपण आहे ना तेल टाकू गरम व्हायला. तेल तापलं का हा कापलेला कांदा त्यात आहे ना परतायला टाकायचा. आपलं तेल तापलेलं आहे, हा कांदा त्याच्यात टाकू. आणि कांद्याचा चांगला कलर बदलूस तर आहे ना त्याला परतून घ्यायचा आहे. हे बघा आपल्या कांद्याचा कलर बघा कसा बदलत चाललाय. याला अजून थोडा वेळ आहे ना चांगलं परतून देऊ. हे बघा आपला कांदा चांगला परतलेला आहे. त्यात आहे ना आपण आता मिरची पावडर ते टाकू. बारीक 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 दोन चमचे मिरची पावडर, थोडीशी हळद, याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं.
आणि हे अंडे ना फोडून असे त्यात आहे ना टाकायचे. आणि याला असं चांगलं हलवून घ्यायचं मस्त. चवीनुसार मीठ. हे बघा आपली अंडा भुर्जी तयार झालेली आहे. हे बघा, वरून कोथिंबीर टाकू. हे बघा आपली अंडा भुर्जी कशी झाली. याला तुम्ही पावासोबत खाऊ शकता किंवा चपातीसोबत पण खाऊ शकता. हे बघा, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडल्यास कमेंटमध्ये सांगा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.